जय शिवराय सर.
हा, जय शिवराय, बोला ना.
हो सर, जो शेतकरी बांधवांना आता मागील 3 वर्षांचा पीक विमा जमा होणार होता त्याबद्दल शेतकरी बांधवांचे काही प्रश्न आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा म्हणजे जो उर्वरित पीक विमा आहे तर तो केव्हा भेटणार, आणि काही शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन पण दाखवत आहे, तर त्यांचाही असा प्रश्न आहे की आमचं कॅल्क्युलेशन दाखवतंय पण तो आमच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार, याबद्दल शेतकऱ्यांचे जे काही सर्व प्रश्न आहेत त्याबद्दल थोडीशी माहिती द्या सर.
नक्कीच राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की आपण पाहतोय केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून स्पष्टपणे शेतकऱ्यांना सांगण्यात आलेलं आहे की आता शेतकऱ्यांना मागच्या 3 वर्षातला पीक विमा जो मंजूर झालेला आहे तो दुसऱ्या टप्प्यामध्ये एकूण 7,500 कोटी रुपये वाटप होणार अशी स्वतः माहिती केंद्रीय कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे. यामध्ये आपण पाहतोय बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचं आता कॅल्क्युलेशन हे पूर्ण झालेलं आहे आणि आता कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं आहे म्हणजे आता शेतकऱ्यांना ती रक्कम दाखवत आहे, बाबा या शेतकऱ्यांना एवढी रक्कम, या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना एवढी रक्कम, या पिकासाठी एवढी रक्कम ठरलेली आहे. आता ते सगळे शेतकऱ्यांना कॅल्क्युलेशन दाखवत आहे.
हो.
आता कॅल्क्युलेशन कोण्या कोण्या जिल्ह्यातलं झालं ते सर्वप्रथम सांगतो आणि कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळणार ती मी तुम्हाला काही एका मिनिटामध्ये सविस्तर माहिती सांगतो. याच्यामध्ये सर्वप्रथम पाहतो अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना 30,000 रुपयापर्यंत त्यांच्या पोर्टलला दाखवत आहे, बाबा या शेतकऱ्यांना 30,000, या शेतकऱ्यांना 20,000 अशा पद्धतीचं कॅल्क्युलेशन झालेलं. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 110% पेक्षा जास्त शेतकऱ्यांचं नुकसान आहे मागच्या 3 वर्षाची सरासरी आपण काढली तर. त्यानंतरचा जिल्हा सोलापूर, सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान 110% पेक्षा जास्त झालेलं आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा हा जो पीक विमा जो आहे आता मागच्या 3 वर्षापूर्वीचा म्हणजे 2020चा सुद्धा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही, म्हणजे 2020, 21, 22, 23 आणि 24चा पीक विमा हा सर्वप्रथम शेतकऱ्यांना मिळणार आहे. कॅल्क्युलेशन झालेलं आहे या 2 जिल्ह्यातील सर्वप्रथम. त्यानंतर आपण जर पाहायला गेलं तर मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा 2023चा पीक विम्याचं कॅल्क्युलेशन बाकी आहे, परंतु 2023चा पीक विमा मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपूर सारा मिळणार आहे, कारण की 2023 मध्ये त्या सगळ्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अग्रिमच्या अधिसूचना काढल्या होत्या, अग्रिमचा पीक विमा वाटप झाला, परंतु अंतिम आणेवारीनुसार पीक कापणी आणि पीक काढणी अंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये बाधित जिल्ह्यातील त्या शेतकरी होते मोठ्या प्रमाणामध्ये, परंतु त्यांना 75% पीक विमा मिळाला नाही 2023चा, ज्याच्यामध्ये हिंगोली जिल्ह्याचा समावेश आहे, नांदेड आहे, याचबरोबर आपण पाहतोय छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, याचबरोबर परभणी जिल्ह्याचा समावेश आहे, लातूर आहे, बीड आहे, धाराशिव आहे. म्हणजे या मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये 2023च्या 75% पीक विमा मंजूर आहे. कॅल्क्युलेशन काही शेतकऱ्यांना झालेलं आहे, काही शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन पेंडिंग दाखवते, पण ते कॅल्क्युलेशन पुढच्या काही दिवसामध्ये होईल अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून स्पष्टपणे देण्यात आलेली आहे.
हो.
त्यामुळे 2023चा सर्वात जास्त पीक विमा मराठवाड्याला भेटणार आहे, मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यामध्ये भेटणार आहे. आता यानंतर आपण पाहतोय विदर्भ आणि पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यामध्ये. आता विदर्भातल्या 5ही जिल्ह्यामध्ये आपण पाहतोय यवतमाळ असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल किंवा बुलढाणा असेल, या विदर्भातल्या 5ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सुद्धा तीच परिस्थिती आहे. 2021, 22 आणि 23 आणि 24 या चारही वर्षाचा पीक विमा जो आहे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना, काही शेतकऱ्यांना लुकलाईचा पीक विमा मिळालेला आहे, तर काही शेतकऱ्यांना अग्रिमचा पीक विमा मिळालेला आहे, तर काही शेतकऱ्यांना लुकलाईचा मिळाला नाही, काही शेतकऱ्यांना अग्रिमचाच मिळालेला आहे, तर काही शेतकऱ्यांना 75% मिळालाच नाही. मग अशा शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन हे पूर्णपणे आता पुढच्या 15 दिवसामध्ये होईल, अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून स्पष्टपणे आपल्याला देण्यात आलेली आहे.
हो.
त्यामुळे विदर्भातल्या या 5 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खास करून सोयाबीनचा सर्वात जास्त पीक विमा मिळणार आहे, त्यानंतर कापसाचा पीक विमा मिळणार आहे. हे झाले विदर्भातले 5 जिल्ह्याची माहिती. त्यानंतर पूर्व विदर्भातल्या म्हणजे पूर्व विदर्भातल्या 8ही जिल्ह्याची माहिती आपण जर पाहायला गेलं तर पूर्व विदर्भामध्ये गडचिरोली जिल्हा येतो, याचबरोबर नाशिकचा काही भाग येतो किंवा चंद्रपूर येतो, गडचिरोली येतो, या सगळ्या जिल्ह्यात पूर्व विदर्भातले एकूण 8 जिल्हे, आता जिल्ह्याची नावं जरी नाही घेणं शक्य झालं तरी पूर्व विदर्भातल्या 8ही जिल्ह्यात त्याच्यामध्ये समावेश आहे. याचबरोबर आपण पाहतोय दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्याचा समावेश आहे.
हो.
म्हणजे आपण एकंदरीत आता कुठल्याही जिल्ह्याचं नाव न घेता एकंदरीत सगळ्या जिल्ह्याची माहिती घेऊ. एकंदरीत महाराष्ट्रातल्या 34ही जिल्ह्यांमध्ये खरीप हंगाम 2020, 21, 22 आणि 23 आणि 24 या मागच्या चारही वर्षातला पीक विमा जो आहे खरीपाचा तो बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा पेंडिंग आहे.
हो.
आणि त्याचबरोबर रब्बीचा सुद्धा मागच्या 4 वर्षातला पीक विमा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा पेंडिंग आहे. आणि आपण पाहतोय हा जो पेंडिंग जो पीक विमा आहे याचं कॅल्क्युलेशन आता काही जिल्ह्यातील दाखवायला लागलेलं आहे. त्या शेतकऱ्यांना किती रुपये मिळणार ते त्यांच्या पोर्टलवरती दाखवायला PMFBY या पोर्टलवरती आता शेतकऱ्याला दाखवलं जात आहे. परंतु याच्या व्यतिरिक्त आपण पाहतोय 11 ऑगस्ट 2025 रोजी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या माध्यमातून जे पीक विम्याचा पहिला टप्पा एकूण 921 कोटी रुपयाचा एकंदरीत 3900 कोटीचा देशांतर्गत वाटप केला. आता त्या 3900 कोटीपैकी आपल्या महाराष्ट्राला 921 कोटी रुपये मिळाले. हा जो 921 कोटी पीक विमा जो आहे जवळपास बऱ्याच 16 लाख शेतकऱ्यांना मिळालेला आहे. आणि याच्यामध्ये आपण पाहतोय 921 कोटीपैकी 112 कोटी रब्बी 2024 आणि बाकीचे जे पैसे आहेत ते खरीप 2024 साठी आहेत.
हो.
परंतु मागचा 23, 22, 21चा पीक विमा वाटप बाकी आहे. त्यामुळे हा सुद्धा पीक विमा आता लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे.
हो सर, हा जो पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार आहे तर तो हेक्टरी किती म्हणजे किती हेक्टरच्या मर्यादेत मिळणार आहे आणि हेक्टरी किती मिळणार आहे हे पण थोडं त्यात शेतकऱ्यांना सांगा.
हा, नक्कीच आता त्या शेतकऱ्यांना मी ही आता महत्त्वाची माहिती सांगतो. यामध्ये आपण पाहतोय मराठवाड्यातील शेतकऱ्यांना सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकाचा मिळणार आहे. आणि रब्बीच्या पिकाचा विचार केला तर खास करून मराठवाड्यामध्ये हरभऱ्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं नोव्हेंबर 2023ला, म्हणजे 2023च्या नोव्हेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला. पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांचा हरभरा पीक वाळून गेलं. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रब्बीच्या शेतकऱ्यांनी क्लेम केले. क्लेम ते आता मंजूर दाखवत आहे. काही शेतकऱ्यांचं क्लेमचं कॅल्क्युलेशन बाकी आहे. त्यामुळे हरभऱ्यासाठी हेक्टरी मला वाटते 27,500 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे मंजूर असलेल्या शेतकऱ्यांचं पीक विम्याचं कॅल्क्युलेशन सध्या काही शेतकऱ्यांचं दाखवत आहे.
हो.
तेवढी रक्कम आम्ही काल परवा चेक केली, तेवढी रक्कम दाखवत आहे. याचबरोबर काही शेतकऱ्यांचं सोयाबीनसाठी आपण पाहतोय काही शेतकऱ्यांना 12,500 रुपये प्रति हेक्टर त्या साईटवर दाखवत आहे.
हो.
काही शेतकऱ्यांना 16-17 हजार रुपये दाखवत आहे. परंतु आपण अहिल्यानगर किंवा सोलापूर जिल्ह्यासारखा विचार केला तर त्याच्यामध्ये कापूस आणि सोयाबीनसाठी खूप जास्त रक्कम दाखवत आहे. काही शेतकऱ्यांचे 40-40 हजार रुपये पेंडिंग आहेत. काही काही शेतकऱ्यांचे 20-20 हजार रुपये पेंडिंग आहेत. पण त्याच्यामध्ये काही डिस्क्रिप्शनमध्ये थोडंसं वरची अमाऊंट आणि पेमेंट कशामुळे थांबले त्याचं सुद्धा त्याचं रिझन दाखवलेलं आहे. त्यामध्ये आम्ही चेक केलं, त्यावेळेस दाखवत होतं की बाबा राज्य सरकारकडून राज्य हिस्सा अनुदान विमा कंपनीला मिळालं नाही, त्यामुळे विमा कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे पैसे हे थकीत आहेत. त्यामुळे जोपर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून हे राज्य हिस्सा अनुदान विमा कंपनीला मिळत नाही तोपर्यंत शेतकऱ्याचे पैसे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येणार नाहीत, असा स्पष्टपणे उल्लेख आता याच्यामध्ये करण्यात आलेला होता. त्यामुळे आता जे आता 2024 मध्ये आपण पाहतोय किंवा मागच्या 2-3 वर्षामध्ये करार करण्यात आलेला होता विमा कंपनी आणि सरकारमध्ये. आता करार कोणता की बाबा 110% पेक्षा जास्त एखाद्या जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं असेल तर 110% पेक्षा वरची रक्कम विमा कंपनीला सरकार देईल आणि ती सरकार विमा कंपनी मग सरकार शेतकऱ्यांना देईल.
हो.
मग आता काही जिल्ह्यातलं सुद्धा हीच परिस्थिती आहे, 110% पेक्षा जास्त त्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं.
हो.
परंतु काही जिल्ह्यामध्ये 110% पेक्षा कमी नुकसान झालेलं असेल तर ती रक्कम सरकार परत विमा कंपनीकडून घेईल असा करार होता आणि त्या करारानुसार आता हे सगळं जे आहे ते वितरण होणार आहे.
हो, नक्कीच सर. शेतकरी बांधवांचे जे काही प्रश्न होते त्यांचं उत्तर तुम्ही अगदी व्यवस्थितरित्या दिलेलं आहे आणि शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न असतील अजूनही त्यांनी कमेंट्समध्ये नक्कीच विचारायचे आहे, जेणेकरून पुढील व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर आपल्या कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवरती नक्कीच देण्यात येईल. धन्यवाद सर.
नक्कीच, धन्यवाद.